नमस्कार मंडळी. मंडळी आजचा विषय असणार आहे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या धनुराशीसाठी कसा असणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या यूट्यूबवरील आपल्या आवडत्या चॅनलमधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्याला आपल्या कुंडलीमधल्या ह्या दोन्ही राशी जाणून घेण्यासाठी दोन दोन व्हिडिओ पाहावे लागणार आणि सुवर्णमध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना म्हणजे राशी भविष्यातल्या ज्या सगळ्या गोष्टी आपण आता सांगणार त्या तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळतो हे विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग आधी अवश्य तपासून घ्या. परंतु मंडळी काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, ते मात्र आपल्याला अवश्य अनुभवायला मिळतील. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो किंवा कोणता महिना आपल्याला सांभाळावा लागेल याची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठले करायचे साधे सोपे उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करायचे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण सगळ्याच्या सगळा पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष आपल्या धनु राशीसाठी कसं असणार आहे. वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी चार ग्रह महत्त्वाचे असतात, गुरु, शनी, राहू, केतू यांचा गोचर भ्रमणाचा अभ्यास आपल्याला महत्त्वाचा ठरतो. त्यापैकी सुरुवात करूया ती म्हणजे गुरु ग्रहाचं गोचरफळ काय असणार आहे आपल्या राशीसाठी. गुरुग्रह हा एक मे दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये राहणार आहे आणि गुरुग्रह आपल्या लग्न आणि सुखस्थानाचा स्वामीग्रह असून शुभ अशा पाचव्या घरातून गोचर भ्रमण करताना शुभ फळं आपल्याला मिळवून देताना दिसतोय. मुळातच पंचम स्थान हे शिक्षण, तेही उच्च शिक्षणाचे स्थान असल्यामुळे आणि धनुराशी तशीही बुद्धिमान राशी असल्यामुळे या काळामध्ये आपल्या बुद्धिमत्ता, बुद्धिकौशल्याचा लाभ तर आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात, आपल्या निर्णयामध्ये आपल्याला चांगला होईलच, परंतु त्याचबरोबर या सर्वांचा जनमानसावरती सुद्धा चांगला परिणाम आपल्या संबंधात निर्माण होताना दिसेल. आपल्या विचारांचा आदर कुटुंब आणि समाज या दोन्ही लोकांकडून मिळताना दिसतोय. त्यामुळेच समाजातील, कुटुंबातील काही अडलेली कामं आपल्या सल्ल्याने पुढे जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी लोक मोठ्या विश्वासाने सल्लामसलत करण्याकरता आपल्याकडे येते. त्यामुळे आपल्याला नावलौकिक आणि मानसन्मान मिळण्यासाठी हा कालखंड शुभ परिणामकारकता दाखवतो आहे. याच गुरुग्रहाचा प्रभाव म्हणून काही नवीन शिकण्याकडे आपला कल राहणार. तसेच कामाच्या ठिकाणी सतत यश मिळवण्यासाठी आपल्याला आपलं कौशल्य, आपलं शिक्षण हे नेहमीच अपडेट आणि अपग्रेड करावं लागतंच. तेव्हा अवश्य ज्यांना काही नवीन कार्यकौशल्य शिकायचं असेल त्यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. एप्रिल मे दोन हजार चोवीस पर्यंत, ज्याचा लाभ पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून चांगला होताना दिसेल. हा गुरुग्रह सुखस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे भूमी, भवन, वाहन यासारख्या सुखकारक गोष्टींची खरेदी होताना दिसेल. व्यवहारिक जीवनामध्ये, प्रोफेशनल कार्यामध्ये आलेल्या अडचणींवरती मात करायला आपली निर्णय क्षमता आपल्याला चांगली मदत करेल. काही अडचणी असतील तर त्या आपण या काळामध्ये अवश्य सोडवण्यात यशस्वी होऊ शकाल.
गुरुग्रहाची दृष्टी ही अत्यंत शुभ परिणाम निर्माण करणारी समजली जाते. अशा गुरुग्रहाला तीन दृष्ट्या असतात, पाचवी, सातवी आणि नववी. त्यापैकी पाचवी दृष्टी नवम म्हणजे भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे आपल्याला कामाला, आपल्या विचारांना, कृतीला भाग्याची साथ सुंदर या काळात मिळेल. तर काही अडून राहिलेली, रखडलेली मंगल, मांगलिक आणि धार्मिक कार्य, मग ती कुटुंबातील असतील किंवा अगदी आपल्या स्वतःच्या जीवनातली असतील, ती या काळामध्ये पूर्ण होताना दिसतील. <clears throat> नवम स्थान हे धर्मस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि म्हणूनच या काळात आपल्याकडून धार्मिक कार्य, आध्यात्मिक सेवा अतिशय चांगल्या होताना दिसत आहेत. आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी आध्यात्मिक गुरुचा शोध सुद्धा या काळामध्ये आपलं आध्यात्मिक जीवन परिपूर्ण करण्याची संधी प्राप्त करून देताना दिसते. बऱ्याच काळापासून रखडलेली आपल्या मुलांच्या विवाहासारख्या मांगलिक कार्याची पूर्तता या काळात होण्याचे अत्यंत शुभ योग गुरुग्रहामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद आणि संपन्नता निर्माण करतोय. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र वाढवा. तसेच ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी जाण्याचं नियोजन करत आहेत त्यांनी सुद्धा या काळात आपले प्रयत्न कमी पडून देऊ नका. तर काही विद्यार्थ्यांना परदेशात एखादी शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळून परदेशात शिकण्याचं स्वप्न पूर्ण व्हायला सुद्धा मदत मिळेल स्वतःच्या हिमतीवर. लाभ आणि प्रथम स्थानावर पडणारी गुरुग्रहाची दृष्टी आपल्याला आपल्या कामाच्या आणि व्यवसायाच्या संदर्भात योग्य तो लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरते आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना हा कालखंड त्यामुळेच अनुकूल राहतो आहे. काही जुन्या गुंतवणुकीतून या काळात लाभप्राप्तीचे योग तयार होत आहेत, तेव्हा आपल्या जुन्या गुंतवणुकीवर जरा लक्ष द्या. तर नवीन लॉंग टर्म गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर अवश्य निर्णय घ्या. सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी होणं, नियोजन करणं याचा अनुभव या काळात आपल्याला चांगला येताना दिसेल. गुरुग्रह आपली एक मे दोन हजार चोवीस पासून संपूर्ण पुढील वर्षासाठी वृषभ राशीमध्ये सहाव्या घरामध्ये येतोय, राशी बदल करतोय. सहावं घर हे शत्रुस्थान असून त्यावरून गुप्त शत्रू, शारीरिक आरोग्य यांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे हा कालखंड मे पासून डिसेंबरपर्यंत आपल्याला या बाबतीत काही समस्या निर्माण करताना दिसतोय. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला अत्यंत सावधानता बाळगावी लागणार आहे. पहिलं म्हणजे आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण ठेवून संयम ठेवायचा आहे व्यवहारामध्ये वागताना. तसेच कुठल्याही बाबतीतल्या चर्चा करतेवेळी, बोलतेवेळी अत्यंत सावध राहून प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. अगदी तोलून मापून बोलणं या काळामध्ये आपल्यासाठी आवश्यक राहणार आहे. आपल्यासाठी या मे ते डिसेंबर काळामध्ये, नाहीतर आपले विरोधक त्याचा विपर्यास करून आपली समाजातील प्रतिमा डागाळण्याचं काम करतील आणि आपल्या अडचणी वाढवतील. तेव्हा सांभाळून निर्णय घेणं आणि बोलणं महत्त्वाचं राहत आहे. धनुराशी ही अग्नितत्वाची आणि क्षत्रिय तेजाची राशी असल्यामुळे आजूबाजूला सुरू असलेल्या चुकीच्या गोष्टींना विरोध करण्याची मानसिकता आपल्यामध्ये प्रचंड असते, परंतु प्रत्येक वेळी बळाचा किंवा शस्त्राचा वापर करून नाही ना चालत, हे आपल्याला यावेळी विसरून चालणार नाही. कारण गुरुग्रहाची राशी असल्यामुळे आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर सुद्धा आपण अशा परिस्थितीला निय नियंत्रित करू शकता आणि विजय प्राप्त करण्याची ताकद सुद्धा ठेवता. तेव्हा अवश्य आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर आपण यश मिळवण्याचा प्रयत्न करू शकता.
या काळामध्ये आपल्याला आपल्या जुन्या आजारांच्या समस्यांवरती अधिक लक्ष द्यायचं आहे. तसेच ऋतू बदलाप्रमाणे होणारे जे आजार असतात ते सुद्धा सांभाळायचे आहेत. तर ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांनी वर्षाच्या सुरुवातीपासून आरोग्याची काळजी घ्यायची आहे. हा कालखंड आपल्याला आपल्या आईबरोबर असलेल्या संबंधात अडचणी, गैरसमज, वाद निर्माण होणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन चालायचं आहे. अशीच काही समस्या आली तर अत्यंत शिस्त आणि संयमाने या प्रसंगात वागायचं आहे. चर्चेचा मार्ग नेहमीच खुला ठेवायचा आहे, कारण चर्चेने मोठ्या मोठ्या समस्या सोडवता येतात आणि हाच सल्ला आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी सुद्धा वापरायचा आहे. त्याचप्रमाणे आईच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. काही गंभीर आजार जर आधीपासून सुरू असतील तर योग्य डॉक्टरी सल्ल्याने प्रकृतीनुसार वागावं लागणार आहे. सहाव्या घरातील हा गुरुग्रह आपल्याला आपल्या आर्थिक नियोजनातील काही त्रुटी असतील तर त्याकडे लक्ष देऊन त्यामध्ये सुधारणा करायला सुद्धा सांगतो आहे. म्हणजेच आर्थिक अडचणी पुढे येणार नाहीत आणि नुकसान सुद्धा होणार नाही. कोणतीही मोठी गुंतवणूक या मे ते डिसेंबर कालखंडात करणार असल्यास प्रचंड सावधानता, अभ्यास करूनच करावी लागणार. अर्थात गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या दुसऱ्या म्हणजे धनस्थानावर पडत असल्यामुळे आर्थिक लाभ तसेच नवीन आर्थिक स्रोत समोर येताना दिसत आहेत. गरज आहे ती म्हणजे त्याकडे लक्ष देण्याची आणि योग्य नियोजन करण्याची. कामाच्या ठिकाणी काही बदलाचे वारे वाहताना दिसतील, काही चांगल्या संधीसुद्धा मिळतील, कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या कर्मस्थानावर तर बाराव्या घरावरची दृष्टी आपल्या परदेशातील कामात यश मिळवून द्यायला मदत करते आहे. एखादी परदेशवारी या काळामध्ये संभवते आहे, तर ज्यांना परदेशातील व्यवसाय वाढीचे प्रयत्न करायचे त्यांनी अवश्य संधी घ्यायला हरकत नाही. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रहाची महादशा किंवा अंतर्दशा सुरू आहे अशा मंडळींना परदेशातील नोकरीचं स्वप्न पूर्ण करायला तर काहींना परदेशात स्थायिक होण्याची संधी मिळण्याचे योग तयार झालेले आहेत. अवश्य संधीकडे लक्ष द्या आणि काळजी घ्या. आता घेऊया माहिती शनीच्या गोचर भ्रमणाची या वर्षभरात. शनी या संपूर्ण वर्षात कुंडलीच्या तृतीय स्थानातून कुंभ राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. शनी ज्या घरात असतो त्या संबंधातली फळं वाढवतो. त्यानुसार हे वर्ष आपल्याला आपल्या बुद्धीच्या आणि कार्यकौशल्याच्या जोरावर पराक्रम गाजवायला भरपूर संधी मिळवून देईल. काही मोठी विलंबाने चालणारी कामं आपल्यापर्यंत चालून येतील. म्हणजे अशा कामात मिळणारा लाभ मोठाच असतो, परंतु थोडा वेळ मात्र अवश्य लागतो. विशेष करून जी मंडळी सरकारी बांधकामाशी संबंधित असतील अशांना सरकारी बांधकामाची मोठी टेंडर्स मिळण्याची संधी मिळते आहे, तेव्हा अवश्य त्यानुसार आपलं नियोजन करून चाला. ज्यांना राजकारणात सक्रिय व्हायचं आहे, पदार्पण करायचं आहे, त्यांच्यासाठी तर हा शनी ग्रह अत्यंत अनुकूलता वाढवणारा राहणार आहे. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी ग्रह उच्च राशीमध्ये विराजमान आहे त्यांनी अवश्य राजकारणात प्रवेश करण्याचा लाभ घेऊ शकता. त्याचप्रमाणे समाजकारण, एन जी ओ यासारख्या समाजसेवेची शाखा जोडण्यासाठी सुद्धा शनी अनुकूल आहे. जी मंडळी ऑटोमोबाईल, वकिली व्यवसाय, accounting, share market, tax consulting, शेती, शेतीपूरक व्यवसाय, गाड्यांचे गॅरेज अशा क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना हे वर्ष विशेष अनुकूल दाखवत आहे. शनीची दृष्टी मात्र अशुभ समजली जाते. शनीला तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी असते. शनीची तिसरी दृष्टी पंचम स्थानावर म्हणजे उच्च शिक्षण स्थानावर पडत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला आपल्या अभ्यासाच्या संदर्भात जास्त फोकस्ड राहण्याची आवश्यकता असेल.
तर धनुराशीच्या पालकांना सुद्धा या वर्षात आपल्या मुलांच्या करिअर तसेच शिक्षणाच्या बाबतीत जरा जास्त लक्ष द्यायचं आहे, कारण त्यांच्या मनासारखं यश त्यांच्या करिअर किंवा शिक्षणाच्या संदर्भात न मिळाल्यास, मुलांच्या बाबतीत बोलतोय आपण, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची आपली जबाबदारी मात्र वाढणार आहे. अर्थात या स्थानामध्ये गुरुग्रह एप्रिल मे महिन्यापर्यंत राहतो असल्यामुळे सुरुवातीचा काळ अनुकूलता दर्शवतो आहे. तर भाग्यस्थानावर शनीची दृष्टी पडत असल्यामुळे आपल्याला स्वतःच्या मेहनतीवर जास्त लक्ष द्यायचं आहे. तसेच बाराव्या स्थानावर शनीची दहावी दृष्टी पडते, त्यामुळे आपल्या बरोबर काम करणाऱ्या मंडळींशी, सहकाऱ्यांशी जुळवून घेऊन चालल्यास उत्तम राहील. त्यांची साथ आपल्याला आपल्या अडीअडचणीच्या काळात निश्चितपणे मदत करेल. आता जाणून घेऊया राहू आणि केतू या संदर्भात. राहू आणि केतू सुद्धा या संपूर्ण वर्षभरामध्ये आपलं स्थान परिवर्तन करणार नाहीत. राहू चतुर्थ स्थानात तर केतू दशम स्थानात गोचर भ्रमण करतोय. त्यामुळे आपल्या कामाच्या आणि कुटुंबाच्या संदर्भातील कुठल्याही गोष्टीचे निर्णय घेतेवेळी मानसिक शांतता राखून निर्णय घ्यायचे आहे, कारण आपण मानसिकदृष्ट्या जितके ताकदवान असाल तितकेच आपल्याला आपल्या स्थानावरून कुणीही हलवू शकत नाही. कोणत्याही भ्रम फैलवणाऱ्या गोष्टींच्या आहारी मात्र आपल्याला जायचं नाही, याची काळजी या वर्षात घ्यायची आहे. राहू चतुर्थ म्हणजे वास्तुस्थानात असणार, त्यामुळे वास्तू खरेदीच्या संदर्भात सर्व प्रकारची काळजी घेऊनच खरेदी करावी आणि विक्रीसुद्धा. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये राहू केतूचा कालसर्प योग आहे त्यांनी अवश्य या वर्षभरात कालभैरव अष्टक स्तोत्राचं पाठ रोज करावा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण तसा मेसेज सोडा, तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया पाठवली जाईल आणि त्यानंतर आपण आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. कुंडली मार्गदर्शन हे आपण फोनवरूनच करत असतो, त्यामुळे अगदी देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी आपण सहज मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तर काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण जाणून घेऊया या वर्षभरातल्या. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या राशीचा भाग्येश ग्रह रवी हा तेरा एप्रिल ते चौदा मे ह्या काळात मेष त्याच्या उच्च राशीत तर सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या काळात मूळ त्रिकोण राशी सिंह राशीतून गोचर भ्रमण करत असल्यामुळे सरकारी अधिकारी वर्गासाठी शुभ परिणाम मिळवणारा हा कालखंड राहील. आपल्या व्यापारी वर्गाला काही सरकारी लाभ पदरात पडायला, सरकारी कामाची टेंडर मिळवायला या काळात संधी आहे. हा रवीचा ग्रह योग मेडिकल क्षेत्रातील मंडळींना सुद्धा लाभ देईल. दुसरी गोष्ट म्हणजे पाच फेब्रुवारी ते पंधरा मार्च या काळात मंगळ ग्रह मकर राशी उच्च राशीतून धनस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात लाभ मिळवून द्यायला मदत करतोय. जमिनीमध्ये गुंतवणुकीच्या विचारात असेल तर अवश्य या काळात विचार करू शकता. तसेच एक जून ते बारा जुलै या काळात मंगळ ग्रह आपल्या राशीला मेष राशीमधून पाचव्या स्थानातून शुभयोग निर्माण करून हीच संधी पुन्हा देतोय. मात्र वीस ऑक्टोबर नंतर राशीला सातवा येणारा मंगळ आपल्या वैवाहिक जीवनामध्ये वादविवाद गैरसमज वाढण्याची शक्यता दाखवतोय, तेव्हा सामंजस्याने घ्या. हा मंगळ ग्रहाचा शुभयोग इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, पॉवर क्षेत्रातल्या मंडळींना लाभ मिळवून द्यायला मदत करेल.
तिसरी गोष्ट म्हणजे या वर्षात गुरुग्रह राशीला पाचवा आणि सहावा राहणार असल्यामुळे विवाहाचे मुहूर्त काढायला हरकत नाही. तर ज्यांना संतती विषयात निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य योग्य मार्गदर्शन घेऊन निर्णय घ्यायला हरकत नाही. मंडळी, आपल्या राशीचा स्वभाव काय आहे, आपण नक्की कोणती घ्यावी आरोग्याची काळजी राशीनुसार, तर कुठला मंत्र उपासना आयुष्यभरासाठी आपण करू शकता, अशा विविध गोष्टींची माहिती घेण्यासाठी त्या संदर्भातली काही व्हिडिओंची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यावर ते सगळे व्हिडिओ अवश्य पहा, आपल्याला नक्की उपयोगी पडतील. म्हणजे ही होती आपल्या धनुराशीची ग्रहस्थिती या नवीन वर्ष दोन हजार चोवीसमधली. तर या वर्षातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना वाढवावी आणि ती म्हणजे मंगळ ग्रहाची. त्यासाठी रोज संकष्टनाशन गणपती स्तोत्र आणि दुर्गा स्तोत्राचा पाठ एक वेळा अवश्य सुरू ठेवा. तसेच भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह रवी असल्यामुळे रविवारी गाईला घास द्यावा, नवग्रह स्तोत्राचा पाठ जमलं तर बारा वेळा करा. अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपल्या राशीचा स्वामी गुरुग्रह याचा मंत्र आहे ओम ब्रुम बृहस्पतये नमः. या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य गुरुग्रह यंत्र किंवा मेरुश्री यंत्रासमोर बसून करावा. यावर्षी ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या पूजास्थानात गुरुग्रह यंत्र अवश्य स्थापन करू शकता. श्रावण किंवा मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून आपल्या देवपूजेमध्ये एकमुखी रुद्राक्ष सुद्धा स्थापन करू शकता. म्हणजे आध्यात्मिक साधना उपासना आपला आत्मबल आणि मानसिक बल वाढवायला मदत करतं. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये धैर्य धैर्याने तोंड द्यायला मदत करतं. लक्ष्मी उपासना मंडळी आपण आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी करत असतो. अशाच स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं अतिशय सुंदर आयोजन केलेलं आहे. <clears throat> आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य कार्यालयामध्ये व्हॉट्सअप करून माहिती घ्या. नंबर पुन्हा एकदा तोच nine eight nine two one five six one six three. कधी फोन करणार असाल तर दहा ते दोन संध्याकाळी पाच ते आठ या वेळामध्ये आपण संपर्क साधू शकता. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे सुद्धा आपण nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप करून भारतात आपण कुठे असाल पुस्तक मागवू शकता. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, श्री यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. तर मंडळी, असा होता दोन हजार चोवीसचा हा कार्यकाळ आपल्या धनुराशीच्या मंडळींसाठी. तर हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यवान जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.